यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
आर्णी नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा, नालंदा भरणे यांचा दणदणीत विजय. अखेर प्रतीक्षा संपली. कुठे निराशा तर कुठे खुशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आर्णी तहसील कार्यालयात आर्णी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी पार पडली आहे. यामध्ये आर्णी शहरातून काँग्रेसचे नालंदा भरणे हे 1267 मतांनी विजय मिळवलाय. त्यांनी शिवसेनेचे कुणाल मनवर यांचा पराभव केला. काँग्रेसचे नालंदा भरणे यांना 4646 मते मिळाली आहे. तर दुसऱ्या क्रमांकांच्या शिवसेनेचे कुणाल मनवर यांना 3379 मते मिळाली आहे. तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे राजीव वाडेकर यांना 3333 मते मिळाली. तर चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अश्वजित गायकवाड यांना 3145 मते मिळाले. एकूण 11 प्रभागातून एकूण 22 नगरसेवक निवडून आले. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 अ गट प्रभागात शिवसेनेचे पवन सुरेश चाफळे 487 मते, ब मध्ये शिवसेनेचे छबुबाई मनोज चारोडे यांना 581 मते मिळाली आहे. प्रभाग 2 मध्ये अ गट राष्ट्रवादीचे परसराम देवराव कुमरे यांना 523 मते, ब गटामध्ये राष्ट्रवादीच्या शेख रुखसाना परवीन मोहम्मदीन 517 मते, प्रभाग 3 मधून अ गट विशाल नारायण मनवर 461 मते शिवसेना, ब गटमधून चैलाली विशाल चव्हाण देशमुख 474 मते मिळाली आहे. प्रभाग 4 मधून अ गटमधून काँग्रेसच्या नीता खुशाल ठाकरे यांना 799 मते व ब गटमधून राष्ट्रवादीच्या अंजली संदीप खंदार यांना 588 मते. प्रभाग 5 मधून अ गटमधून राष्ट्रवादीचे अशफाक खलील शेख यांना 724 मध्ये, ब गटमधून राष्ट्रवादीच्या निलोफर साजिद बेग यांना 788 मते मिळाले. प्रभाग 6 मधून अ गट काँग्रेसच्या अश्विनी संजय राऊत 490 मत, ब गट राष्ट्रवादीचे संजय बंडू व्यवहारे यांना 611 मत. प्रभाग 7 मधून अ गटमधून राष्ट्रवादीच्या वर्षा विशाल रासमवार यांना 561 मते, ब गटमधून राष्ट्रवादीचे अनवर सरदार खान पठाण 617 मत मिळाले. प्रभाग 8 मधून अ गटमधून मलनस शफी अ रज्जाक 815 मत, ब गटमधून काँग्रेसच्या शाह यास्मिन बानो रेहमान 683 मत. प्रभाग 9 मधून अ गट काँग्रेसच्या भावना जयराम मुनेश्वर यांना 657 मते, तर ब गटमधून काँग्रेसचे सय्यद रियाज वहाब यांना 640 मत. प्रभाग 10 मधून अ गट काँग्रेसच्या प्रीती योगेश शिवरामवार यांना 672 मते मिळाली आहे. ब गटमधून काँग्रेसचे अमोल सुधाकर मांगुळकर 655 मते. प्रभाग 11 मधून अ गटमधून उबाठाच्या शीतल प्रवीण काळे यांना 522 मत, ब गटातून शिवसेनेचे निलेश रमेश गावंडे यांना 542 मते घेऊन एकूण 22 म्हणजेच काँग्रेस 8, राष्ट्रवादी 8, शिवसेना 4, भाजप 1, उबाठा 1 असा विजय मिळवला. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.
आज नगर परिषद 2025चा निकाल होता आणि या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे काँग्रेसचे उमेदवार नालंदा भरणे यांनी 1267 मतांनी विजय प्राप्त केला आहे. आपल्यासोबत आहे नवनिर्वाचित नगराध्यक्ष, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
सर्वांना नमस्कार. ह्या सार्वत्रिक नगर परिषद निवडणुकीमध्ये मला सर्वांनी अतिशय चांगलं मतदान केलं, भरभरून मतदान केलं आणि मी विजय झालो. पण हा विजय माझा एकट्याचा नाही आहे. हा विजय आमच्या खाजा भैयाचा आहे, आमच्या आदरणीय मोघे साहेबांचा आहे, आमचे आरी भैया यांचा विजय आहे, भारतीय काँग्रेस पक्षाचा विजय आहे, सर्व आर्णी शहरांचा, आमच्या हितचिंतकाचा, भाऊ बहिणीचा, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शकाचा, सर्वांचा हा विजय आहे. आणि आमचे खासदार प्रतिभाताई धानोरकर हा यांचा फार मोठा विजय आहे.